नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ड्रॉइंग ग्रेड एक्झाम अंतर्गत जी कर्तव्य भूमिती आहे त्यातील दहावी रचना आपण बघत आहोत. काय आहे रचना? The pen construction is to construct a triangle with the help of its base and the two angles at the base given below. म्हणजे ज्या त्रिकोणाचे पायालगतचे दोन कोन आपल्याला दिलेले आहेत, पाया व पायालगतचे कोन. आपण या ठिकाणी पाया समजा बीसी घेतला आपण, याची लांबी दिलेली आपल्याला पाच सेंटीमीटर आणि या कोनांचं माप दिलेलं आहे साठ अंश व सत्तर अंश. तर आपल्याला अशा प्रकारचा ट्रायंगल एबीसी काढायचा आहे. ही एक तुम्हाला मी रफ फिगर काढून दिलेली आहे. आता याची रचना कशी करायची? आपल्याला बेस दिलेला आहे, पाया दिलेला आहे पाच सेंटीमीटर. तर पट्टीच्या साहाय्याने पाच सेंटीमीटरचा पाया या ठिकाणी घ्यायचा आहे. आपण तो मोजून घेऊया. पाच सेंटीमीटर बाय युजिंग स्केल, पट्टीचा वापर करून आपल्याला पाच सेंटीमीटर अंतराचा रेषाखंड घ्यायचा आहे, म्हणजे पाया घ्यायचा, बेस तो आपण घेतला. त्याला आपण नाव देऊ बी आणि C. Length of B C is five centimetre. इथं दिलेली आहे पाच सेंटीमीटर पाया घ्यायचा आहे. आता या पायालगतचे जे कोन आहेत अनुक्रमे बी आणि सी, त्यांचं माप आपल्याला दिलेलं आहे साठ अंश आणि सत्तर अंश. अर्थातच बाय युजिंग प्रोट्रॅक्टर आपण हा अँगल बी मोजूया साठ अंश मापाचा, सिक्स्टी डिग्री. आता हा अँगल आपल्याला काढायचा आहे सिक्स्टी डिग्री. हा अँगल झाला सिक्स्टी डिग्री. त्यानंतर अँगल सी जो दुसरा अँगल आपल्याला दिलेला आहे त्याचं माप आहे सेव्हन्टी डिग्री. आता हा अँगल सी या ठिकाणी कोन मापक ठेवा आणि तो अँगल मोजा झिरो पासून. हा इथं आला सेव्हन्टी डिग्री. हा पण एक अँगल तुम्हाला ड्रॉ करायचा आहे सेव्हन्टी डिग्री. आता हे दोन्ही ज्या ठिकाणी एकत्र येतील तो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन असेल या त्रिकोणाचा वर्टेक्स, त्याला नाव देऊ आपण ए. अशा प्रकारे हा अँगल किती मोजला होता आपण? सिक्स्टी डिग्री आणि हा घेतलेला आहे सेव्हन्टी डिग्री. बघा, in this way one side is given and two measure of two angles are given. जर एक पाया दिला असेल आणि पायालगतचे दोन कोन दिले असतील, जी मापं दिली असतील, तर अशा प्रकारे आपल्याला त्रिकोण रचना करता येते. इन this way जमेल सगळ्यांना? अतिशय सोपी रचना आहे. रचनेचा अभ्यास करा म्हणजे आपल्याला सहजपणे रचना काढता येते. दिलेल्या मापात आपण त्रिकोण या ठिकाणी काढलेला आहे. ओके.